उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या जीवाला धोका आहे अशी गुप्तवार्ता विभागाला माहिती मिळते आहे आणि त्यामुळे मालेगाव दौऱ्यावेळी अजितदादांची विशेष काळजी घेण्याबाबत पोलिसांना सूचना मिळाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. उद्या अजित पवार धुळे, जळगावसह मालेगावचा दौरा करणार आहेत आणि या दौऱ्यावेळी अजितदादांची विशेष काळजी घेण्याबाबत पोलीस प्रशासनाला सूचना देण्यात आलेल्या आहेत. ही मोठी माहिती आता सूत्रांनी दिली आहे. अधिकची अपडेट घेऊयात आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांच्याकडून. रुपाली, अजितदादांच्या जीवाला धोका असल्याचं कळतंय, काय सविस्तर माहिती या संदर्भात?
सध्या उपमुख्यमंत्री अजित पवार हे ते जनसन्मान यात्रेच्या दौऱ्यावरती आहेत आणि याच निमित्ताने सध्या नाशिक आणि उत्तर महाराष्ट्र हा संपूर्ण पट्टा ते कव्हर करत आहेत. आज खरं तर अजित पवार जे आहेत ते कोल्हापूरमध्ये आहेत, मात्र उद्या धुळे, जळगाव हा त्यांचा एकूणच दौरा असणार आहे आणि याच दौऱ्याच्या वेळी आता सगळी जी यंत्रणा आहे ती आता अलर्ट मोडवरती गेलेली आहे. गुप्त विभागाने जी माहिती दिलेली आहे त्या अनुषंगाने अजित पवार यांच्या जीवाला धोका असल्याचं कळतं आहे आणि त्याच्यामुळे सध्या संपूर्ण पोलीस यंत्रणा असेल ती सुद्धा कामाला लागल्याचं पाहायला मिळत आहे. उद्या सकाळी ते.
निश्चितच रुपाली, धन्यवाद दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी.